चाय ओ भाई.
बास्केट धरायला कामाला लावलं. चष्मा घालतो, कसं दिसतं बघा छपरी. मित्रांनो, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आपण आज चाललो आहे मॉलमध्ये. तर चला, आपण निघलो आहे आणि बघू शकता सोबत हे.
Hi guys.
ही बघू शकता. पण आमच्या इथं रोडचं पण काम चालू आहे, त्याच्यामुळे लय ट्रॅफिक होतो. रोडचं काम पुढं चालू आहे आणि बघू शकता इकडं काम चालूच आहे. आपण पोचलोय मॉलमध्ये. मॉल काही जास्त लांब नाही इथून. बघू शकता पूर्ण.
मटका मॉल.
ह्यो काय पण बोलतो मध्ये मध्ये. चला आतमध्ये जाऊ. इथे आता मॉलमध्ये पोचलेलोच आणि हिला बघा बास्केट धरायला कामाला लावलंय. आता काय चाललोय, आता सामान घेतोय आणि आम्हाला चिप्स घ्यायचे होते. मग आम्ही याची प्राईस बघितली 120 रुपये. त्यापेक्षा 5 रुपयाचे चिप्स खाल्लेले बरे ना. तर मित्रांनो, चष्माच्या इथं आणि यो बघू शकता चष्मा घालतो, कसा दिसतो बघा, छपरी एकदम. बघ रे कोणता घ्यायची. तर आपण आलो भांड्याच्या सेक्शनमध्ये. मला ही वाटीची प्राइस बघायची होती. याला रोडवर जरा बसून मग पैसे जमा पण होतील.
थांब रे तू इकडे. ए, चपलीची प्राइस काय असेल? मला याच्या कानाखाली मारायची लय
बघू.
हो.
चाय ओ भाई की सस्ती चाय, चाय ले लो, लो भाई चाय लो, लाई चाय लो.
बघू शकता याचा.
नहीं, हमें नहीं चाहिए चाय. देखो, वाटी घ्यायची कोणाला?
चिल्लूवर पाणी डुंबर.
आपण इथं आलो भांड्याच्या सेक्शनमध्ये आणि आम्हाला पोहे खाण्यासाठी चमचा भेटलाय. पोहे करायला छोटीशी कढई पण भेटलेली आहे. ओम घेणार आहे. विचार रे त्याला किती पैसे आणले असेल, दाखव रे जरा. फक्त 20 रुपयात, 20 रुपयात मॉलमध्ये काय भेटणार याला? पण आता आलोय बिलिंगला, बिलिंग करू मग जाऊ घरी.
कॅडबरी.
तर ना आपलं झालंय आता मॉलमधून, आता चाललो घरी. मग आता काय पिशवी भरलेली
हे दाखव रे प्लस वन.
बघू शकता तुम्ही.
आहे, बघू शकता. तर आपण जस्ट घरी पोचलोय आता. खूप दिवसानंतर दादाच्या घरी आलो आहे. तो पहिले आमच्या इथंच राहायचा, आम्ही दिवसभर तिथंच असायचो. खूप दिवसानंतर आलो आणि इथं त्या कबुतरनी त्यांच्या इथं अंडे पण दिलेत, तुम्हाला दाखवतो मी. आपण इथं आलो. हे बघा, हे पण जवळून घेऊ जरा. जस्ट कबूतर उडलेलं आहे, बघू शकता अंडे. तो तिकडं वरती गेलाय, जाऊन बसलाय तिकडे. आपण आलो आता ग्राउंडवर. मी बघू शकतो इथं प्रॅक्टिस चालू आहे क्रिकेटची, टेनिस बॉलची. आपण इकडे आलो बॉल घ्यायला, आता जाऊ तिकडं प्रॅक्टिसला. बघू शकतो काय करत बसले बॅट सोबत मस्ती.
आपलं काय होतं, आपण चांगलं इकडे प्रॅक्टिस करतो ना, मॅचला भेटतो आपल्या खराब विकेट.
नाही जाणार आहे, नाही जाणार बघ तू.
उडला.
हेलिकॉप्टर.
आपण चाललो आहे घरी आता. आपण पोचलोय घरी आता. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा.